प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट पेपर समोर येताच आता अर्जुन आणि सायलीचे भयानक सत्य पूर्णाई, कल्पना आणि सगळ्यांसमोर आलेलं असते. तेव्हा आता पूर्णाई समोर येत म्हणते की खरं तर सायलीला त्याच वेळेस मी घराच्या बाहेर काढायला हवं होतं, पण मी सुद्धा तुमच्या मनाचा विचार करत राहिले रे, असे हळहळ करत पूर्णाजी अर्जुन सायलीला सांगते. रडतच कल्पना म्हणते की मी सुद्धा सायलीच्या मनाचा विचार केला. कल्पना म्हणते की त्यावेळेस तुमचंच खरं होतं पूर्णाजी, पण माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली होती. कल्पना म्हणते की खरं तर माझी पहिली चूक तिथेच झाली जेव्हा अर्जुन सायलीला घेऊन घरी आला आणि तेव्हा पहिल्यांदा मी पूर्णाईच्या विरोधात उभं राहिली. सून आणि बायको म्हणून मी माझे सगळी कर्तव्य बाजूला बाजूला सारले, कारण त्यावेळेस मी फक्त एक आई होते, असे आता कल्पना सायली आणि अर्जुन समोर बोलते. कल्पना म्हणते की त्या आईपणाला डाग लागला आणि तो फक्त तुझ्यामुळे अर्जुन, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, असे आता कल्पना ही अर्जुनवरती आरोपवर आरोप करत असते. तेव्हा ते सगळं ऐकताच प्रतिमा म्हणते की आपण या दोघांची बाजू एकदा ऐकून घेऊयात का? कल्पना म्हणते की नाही प्रतिमा, तू यांची बाजू घेऊन बोलू नकोस, कारण मी सुद्धा तेच केलं होतं आणि मी सुद्धा चुकले. त्यावेळेस अर्जुन आणि सायलीच्या पाठीमागे मी ढाल बनून उभी राहिली होती. तेव्हा आता कल्पनाने पूर्णाईला सांगितलेले असते की तुम्ही किती जरी विरोध केला पूर्णाई तरीसुद्धा आता अर्जुन आणि सायलीचं लग्न झालंय आणि सायली आता आपल्या घरामध्ये सून बनून आली, तेव्हा आपल्या घने घरामध्ये सुनेचा किती आदर केला जातो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, असे आता कल्पनाने पूर्णाईला सांगितल्याचे ते सगळं आता कल्पनाच्या डोळ्यासमोर येत असते. आणि हात जोडून पूर्णाई, मी तुमचा अनादर करत नाही, तेव्हा मला पुढील विधी करण्याची परवानगी द्यावी, असे आता कल्पनाने पूर्णाईला सांगितल्याचे आठवते. आणि त्या त्या वेळेस मी दहा दहा वेळेस पूर्णाईला पटवून द्यायचे की सायली किती गुणी मुलगी आहे म्हणून, आणि त्यावेळेस तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं हे तरी मला कुठं माहिती होतं, असे रागाने कल्पना बोलते. त्याच वेळेस आता मधुभाऊ कल्पनाला म्हणते की बस कल्पना मॅडम, आणि मधुभाऊ पुढे येतात. मधुभाऊ म्हणतात की जे काही घडलं ना ते सगळं माझे ऐकायच्या शक्तीच्या पलीकडे आहे. ज्या मुलीला मी माझ्या सख्या मुलीसारखं वागवलं आणि वाढवलं ती एवढी अनैतिक वागली हे याची मला कल्पना देखील करवत नाही, असे मधुभाऊ बोलतात. सायलीला आता खूप टोचलेलं असतं मधुभाऊंचं बोलणं. सायली आता तसंच ऐकत रडत असते. रडतच सायली म्हणते की मधुभाऊ तुम्ही तरी असा विचार करू नका, मी काहीही अनैतिक वागलेले नाहीये. तेव्हा कल्पना लगेचच म्हणते की हे असं कॉन्ट्रॅक्ट करून पर पुरुषाबरोबर एका रूममध्ये राहणं हे नैतिक आहे का सायली? कल्पनाचे ते बोलणे ऐकताच सायलीला मोठा सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. कल्पना म्हणते की हे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तुम्ही असभ्य माणसांच्या घराला सुरुंग लावलाय सुरुंग, असे आता धारदार शब्दांचे बोलणे कल्पना बोलत असते. कल्पनाचा हात धरत आता सायली म्हणते की आई प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि मला एक बोलू द्या. कल्पना म्हणते की विश्वास, आता कसला विश्वास ठेवायचा राहिलाय अजून? कल्पना म्हणते विश्वास या शब्दाचा तुला अर्थच माहीत आहे का? काहीच बोलू नको मला, असे म्हणत कल्पना सायलीला ढकलवते आणि सायली टेबलवर पडते. तेव्हा आता सुमन म्हणते की यांच्याकडे बघून असं वाटत होतं की यांचं दोघांचं किती प्रेम आहे एकमेकांवर. नागराज म्हणतो की सुमन तर नेहमी म्हणायची प्रेम असावं आणि जोडपं असावं तर अर्जुन सायलीसारखं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ज्या वेळेस आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं त्यावेळेस चैतन्यसुद्धा तिथेच होता आणि कुसुमताईसुद्धा तिथेच होत्या. अर्जुन म्हणतो कुसुमताई तुम्ही तरी मम्माला समजून सांगा ना. अर्जुन म्हणतो की आम्ही मंदिरात देवासमोर सात फेरे घेतलीत, तेव्हा कुसुमताई आमचं लग्न खरं आहे, प्लीज तुम्ही सांगा. तेव्हा मधुभाऊकडे बघत कुसुमताई म्हणते की यांचं लग्न विधिवत झालं हे खरं आहे. सा लगेचच पूर्णाजी म्हणते की पण यांच्या लग्नामागचं कारण काय होतं, हे असलं कॉन्ट्रॅक्ट का? पूर्णाई म्हणते की हे असं लग्न आम्हीच काय जगातलं कोणीही मानणार नाही अर्जुन, कळलं का तुला? आणि आता रडतच पूर्णाजी सुद्धा सोफ्यावर बसते आणि डोक्याला हात लावते. कल्पना म्हणते की सायली अगं मी तुला मुलगी मानलं होतं पण तू आई या शब्दाचाच अपमान केलास. आई आणि मुलीचं नातं कसं असतं, जीव ओवाळून टाकावा ना एवढं प्रेम असतं सायली, पण तुला ते कधीच समजणार नाही आणि समजलं देखील नाही. रागाने कल्पना म्हणते की सायली तू नवरा बायकोच्या नात्याला कलंक लावलास, कलंक, कारण तू पोरकी आहेस पोरकी. तेव्हा सायलीला मोठा धक्का बसतो. पटकन प्रतिमा पुढे येत म्हणते की अगं मुलांकडून चूक होती आणि यांच्याकडून चूक झाली मान्य आहे, सायलीच्या पोरकेपणाचा याच्याशी काही संबंध नाही कल्पना, तू काय बोलतेस? प्रतिमा म्हणते की ज्या मुलीने तिच्या आईला बघितलं ही नसेन तेव्हा त्या मुलीला तिच्या आईची किंमत तिच्या इतकी कुणाला कळणार कल्पना. तेव्हा आता प्रतिमाने कल्पनाचे डोळे उघडलेले असतात आणि त्यासाठी प्रयत्न केलेला असतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की आई अगं तू मनाने खूप हळवी आहे म्हणून तुला वाईट वाटतंय. हात करत प्रिया म्हणते की पण एकदा मामीचा चेहरा बघ ना, तुला तिचं दुःख दिसत नाही का? आणि पुढे येत कल्पना आता सायलीला गदागदा हलवत म्हणते की अगं कुठल्या जन्माची शिक्षा देतेस तू आम्हाला. तेव्हा आता रागाने अर्जुनकडे बघत कल्पना म्हणते की अजून हे तुमच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट किती दिवस चालणार होतं अर्जुन, सांग ना मला सांग. प्रताप म्हणतो की जितकी वर्षे ही मधुभाऊंची केस चालली असती ना तितकी वर्षे हा लेक आपल्याला मूर्ख बनवत चालला असता. तर आता अर्जुन म्हणतो तसं नाहीये डॅड. तर ओरडतच कल्पना म्हणते मग कसं आहे? रडतच पूर्णाई म्हणते की मला माझीच कीव करावीशी वाटते. मी सायलीला म्हणाले होते माझी खोली म्हणजे तुझं माहेर आहे सायली, आणि फक्त अर्जुनची खोली म्हणजे तुझं सासर, असे आता पूर्णाई बोलते.
पूर्णाई म्हणते की पण आत्ता कळतंय त्या माहेरची ना हिला किंमत होती ना हिला सासरचं महत्त्व होतं. ते ऐकताच आता सायली तोंडाला हात लावून रडू लागते. प्रताप म्हणतो की आपल्यामध्ये सायली बाप लेकीचं नातं निर्माण झालं, पण खोटं, हा सगळा भ्रम होता, भ्रम. अस्मिता म्हणते की बाबा तुम्ही माझ्यापेक्षा हिला जवळ केलं आणि आता काय झालं पाहताय ना तुम्ही. तर प्रताप मान हलवतो. प्रताप म्हणतो की अर्जुन अरे मी तुला नेहमी सुखी संसाराचे सल्ले द्यायचो रे, नेहमी तुला मी सांगायचो बायकोचा आदर कर, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो असं मी तुला सांगायचो. तेव्हा ज्या वेळेस मी तुला हे सांगत होतो ना अर्जुन, त्यावेळेस तू माझी मनातून खिल्ली उडवत असेल नाही का, बरोबर ना? तर आता अर्जुनला खूप वाईट वाटत असतं, आपण याला फसवतोय आणि याचं याला काहीच वाटत नाही, याचा तुला आनंद होत असेल ना अर्जुन, असं त्यावेळेस तुला वाटत असेल बरोबर ना, असे प्रताप आता अर्जुनला सांगतो. प्रताप म्हणतो अर्जुन तू एक उत्कृष्ट नवरा बनावा एवढीच माझी इच्छा होती, पण तू एक चांगला मुलगाही बनू शकला नाहीस. तर आता अर्जुन म्हणतो की डॅड असं काहीच नाही आहे. तेवढ्यात विराज म्हणतो की अर्जुन जेव्हा आपली बाजू लंगडी असते ना तेव्हा वाद घालायचा नसतो, गप्प बसायचं असतं, एवढं देखील तुला माहीत नाही का? सायली म्हणते की आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही कुठल्याही नात्याचा अपमान केलेला नाहीये. पुढे येत मधुभाऊ म्हणतात की सायली नात्याबद्दल तू जेवढं कमी बोलशील ना तितकं चांगलं आहे. ते ऐकताच प्रिया हसू लागते आणि आता इकडे सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. मधुभाऊ म्हणतात की सायली आजपर्यंत तुला कधीही मान खाली घालायची वेळ आली नाही, पण आज तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागत आहे. तेव्हा सायलीला खूप वाईट वाटतं आणि सायली मधुभाऊंकडे बघत रडू लागते. मधुभाऊ म्हणतात की तू जे केलंय ना ते चूक नाहीये, फक्त गुन्हा नाहीये, ते मोठं पाप आहे, पाप सायली. आणि रडतच मधुभाऊ म्हणतात की म्हाताऱ्या बापाच्या खांद्याला हे पेलवत नाही सायली तुझं वागणं. ते ऐकता सायली आता ढसढसा रडू लागते. तेव्हा आता कुसुम म्हणते की मधुभाऊ तुम्ही कशाला एवढं वाईट वाटून घेता? तर मधुभाऊ म्हणतात की कुसुम मग काय करू, बहीण आहे ना ही तुझी, जिला नात्याचा अर्थच माहीत नाही तर ती मानलेल्या बापाची आणि बहिणीची काय किंमत करणार, असे आता मधुभाऊ सायलीकडे बघत कुसुमला बोलतात. आणि आता सायली ही मधुभाऊच्या पाया पडू लागते. तेव्हा सायलीचे हात धरत मधुभाऊ म्हणतात की पाया पडण्यापेक्षा याच हाताने माझा गळा दाबून माझा जीव घे. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की तुझ्या सासरच्या माणसाचा आदर करणं, त्यांचा मान ठेवणं मला नाही जमलं तुझ्यामुळे सायली. तेव्हा आता सायली म्हणते की अहो ही माझीच माणसं आहेत. आणि प्रतापचा हात धरत सायली म्हणते की हे माझे बाबा. तर हळूच प्रताप सायलीचा हात आपल्या हातातून काढून घेतो. तेव्हा अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता पूर्णाई समोर बसत सायली म्हणते की पूर्णाई तुम्हाला मी जशी वाटते ना तशी नाही आणि मी खोटारडी सुद्धा नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. तर पूर्णाजीने सुद्धा आता मान फिरवलेली असते. सायली आता अश्विनला म्हणते की तुम्ही तर माझ्या सख्या भावासारखे माझ्या पाठीमागे उभे राहिले, अहो मी तुम्हाला राखी बांधली, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आता लगेचच अस्मिता म्हणते की ज्या मुलीला माणसं ही कचऱ्यासारखी वागतात ना, त्या मुलीला राखीचं काय महत्त्व असणार आहे? तिच्यासाठी तो फक्त एक दोराच असणार आहे. सायली म्हणते की अश्विन भाऊजी, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का? तर अश्विन म्हणतो की मला आता काहीच बोलूशी वाटत नाही. तेव्हा आता अश्विन म्हणतो की या शॉकमधून कसं बाहेर पडावं तेच मला काही कळत नाही वहिनी. आणि बोट करत अश्विन म्हणतो की यानंतर मला नाही वाटत मी तुला वहिनी म्हणू शकेल. तेव्हा सायलीला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेचच आता पुढे येत कल्पना म्हणते की सायली, आता तुझी घराबाहेर जाण्याची वेळ आली, चल निघ असे हात धरून आता कल्पना सायलीला बोलते आणि फरफटत ओढत घराच्या बाहेर येऊन ढकलून देते. त्या तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी पडलेल्या सायलीला उठवत अर्जुन म्हणतो की नाही सायली, यामध्ये फक्त तुमची चूक नाही तर चूक माझी आहे, तेव्हा मी सुद्धा या घराबाहेर पडेन. तेव्हा लगेच सायली नकारार्थी मान हलवत अर्जुनकडे बघते आणि अर्जुनच्या हातातील हात काढून घेते आणि आता एक शब्दही बोलू नका असे म्हणत आता सायली ही अर्जुनच्या हातातील हात काढून घेते. तर मधुभाऊ आता सायलीचा हात धरून सायलीला ओढत घेऊन आता घरी घेऊन जाऊ लागतात. आता सायलीला खऱ्या अर्थाने सुभेदारांच्या घरातून बाहेर काढलेले असते. तेव्हा अर्जुन आणि सायलीच्या नात्याचे खरा अर्थ आणि खरे नाते आता कोण कसं आणि कधी समोर आणतो आणि पुन्हा ही सायली आता सुभेदारांची सून कशी होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.